आजकाल वेगळ्या राज्याची म्हणजेच लहान राज्यांच्या निर्मितीसाठी लोक मागणी करीत आहेत. विशेष म्हणजे महाराष्ट्रातून विदर्भ वेगळा करण्याच्या मागणीसाठी काही लोक संघर्षाच्या पवित्र्यात आहेत, तर काही त्याविरोधी आपली भूमिका मांडत आहेत. राज्यही अगळपगळ नसावीत हे तत्व आजपर्यंत सर्वच मान्यवरांनी व विविध प्रकारच्या समित्यांनी मान्य केलेले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हेच सांगितले होते की एक भाषा एक राज्य नव्हे तर एक राज्य एक भाषा हे तत्व जास्त उपयुक्त आहे. म्हणजेच एका भाषेची अनेक राज्य चालतील. म्हणजे एक भाषीय राज्यातून छोटी राज्यांची वेगळी करण्यास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विरोध नव्हता, उलट सल्ला होता असेच यावरून स्पष्ट होते. राज्याचा आकार, महसुली उत्पन्न, लोकसंख्या, उत्पन्नाचे स्रोत आदीबाबत घटक राज्यात समतोल असणे अत्यंत आवश्यक आहे. या संदर्भात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, भारतीय संघराज्य पद्धती यशस्वी होण्यासाठी आकाराच्या बाबतीत घटक राज्यांमध्ये समतोलपणा असला पाहिजे. त्यात विषमता ठेवल्यास ती संघराज्यास आणि भारताच्या अखंडतेस घातक ठरेल. एक भाषा एक राज्य हे तत्व सर्वसामान्य झाल्यानंतरही राज्य पुनर्रचना आयोगाने दक्षिणेकडील राज्य लहान व उत्तरेकडील राज्य मोठी निर्माण केली. त्यामुळे असमतोल तर निर्माण झालाच, परंतु त्याचा परिणाम काही मोठी राज्य अविकसित राहण्यातही झाला. त्यामुळे लोकसभा व राज्यसभेच्या प्रतिनिधीच्या संख्येत मोठी तफावत झाली. विकास दराच्या बाबतीत छोटी राज्य मागेच राहिली. या संदर्भातही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेले भाकीत खरे ठरते की काय असे वाटू लागले आहे. राज्य पुनर्रचनेच्या इतिहासात डोकावून पाहिल्यास असे निदर्शनास येते की अनेक प्रसंगी राज्य पुनर्रचनेसाठी भाषा हाच प्रमुख आधार मान्य करण्यात आला होता. असे असले तरी महाराष्ट्राच्या बाबतीत अनेक वेळा अन्यायच करण्यात आलेला होता. 1921मध्ये नागपूर येथील काँग्रेसच्या राष्ट्रीय अधिवेशनात महात्मा गांधींनी राज्य पुनर्रचनेची भाषा हाच आधार मान्य करण्याचा आग्रह धरला होता. 1928मध्ये मोतीलाल नेहरूंच्या अध्यक्षतेखाली समितीने हेच धोरण उचलून धरले होते. या समितीमध्ये तेजबहादूर सप्रू, सर अली इनाम, सुभाषचंद्र बोस इत्यादी मान्यवरांचा समावेश होता. 1948मध्ये मुंबई महाराष्ट्रापासून वेगळी करण्याचे षडयंत्र रचले जात होते. विशेषतः डॉक्टर राजेंद्र प्रसादांनी नियुक्त केलेल्या न्यायाधीश एस. के. धर यांच्या अध्यक्षतेखालील समितीने मुंबई महाराष्ट्रापासून वेगळी करण्याचा अहवाल सादर केला होता. न्यायाधीश धर यांनी स्पष्टच सांगितले होते की कुठल्याही परिस्थितीत मुंबई महाराष्ट्रात अंतर्भूत करता कामा नये. या अहवालाविरोधात प्रचंड आवाज उठवला गेला. त्यानंतर जयपूर येथील काँग्रेस अधिवेशनात जवाहरलाल नेहरू, वल्लभभाई पटेल व पट्टाभी सीतारामय्या ही त्रिसदस्यीय JVP समिती स्थापन करण्यात आली. या समितीने मुंबई महाराष्ट्रापासून वेगळीच असली पाहिजे असे मत मांडले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मात्र 14 ऑक्टोबर 1948 रोजी भाषांवर प्रांतरचना समितीला Maharashtra as a linguistic province या नावाने एक विस्तृत निवेदन सादर करून त्यात स्पष्टपणे इशारा दिला होता की मुंबई तर महाराष्ट्रातच असली पाहिजे, परंतु राज्य पुनर्रचना ही सुद्धा भाषावरच असली पाहिजे. त्याशिवाय लोकशाहीचे उत्कृष्ट व योग्य रीतीने होऊच शकणार नाही. सामाजिक एकता निर्माण करण्यासाठी लोकशाहीला त्या त्या प्रांतातील भाषेचा फार मोठा आधार आहे. त्या निवेदनात बाबासाहेब पुढे म्हणतात की छोट्या राज्यांना महत्त्व देऊन भाषेच्या आधारावर मोठी राज्य निर्माण करण्यापेक्षा एकाच बहिलेची एकापेक्षा जास्त राज्य निर्माण केली तर चालतील. ऑगस्ट 1953मध्ये जवाहरलाल नेहरू राज्य पुनर्रचना समितीने गठन केले. त्यामध्ये न्याय फजल अली, के. एम. पन्नीकर, वैद्यनाथ कंजरू इत्यादींचा समावेश होता.
या समितीने आपला अहवाल 30 सप्टेंबर 1955 रोजी सादर केला. या अहवालानुसार 14 राज्य व 6 केंद्रशासित प्रदेशांची सूचना केली होती. यानुसार कच्छ, सौराष्ट्र व हैदराबादचा काही मराठी भाग इत्यादी मिळून बॉम्बे स्टेटची शिफारस केली होती. म्हणजे एक भाषा राज्य सर्वसामान्य नियमही गुंडाळून ठेवला होता. या विरोधात महाराष्ट्रातून प्रचंड उद्रेक झाला.